जगामध्ये द्राक्ष आणि बेदाण्याच्या अनेक जाती विकसित झाल्या आहेत. त्यामुळे राज्यामध्ये द्राक्ष आणि बेदाण्यासाठीच्या नवीन जाती कशा आणता येतील याकडे लक्ष द्यावं. त्यासाठी द्राक्ष संघानं पुढाकार घ्यावा. नवीन वाण आणणं आणि त्या संदर्भात संशोधन करणं हे एकट्या शेतकऱ्याला झेपणार नाही. त्यामुळं द्राक्षाच्या जाती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम द्राक्ष संघानं केलं पाहिजे, अशी अपेक्षा शरद पवार यांनी तासगाव येथे राज्य द्राक्ष संघाच्या सांगली विभागाच्या शाखेच्या नूतन इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे.
दर्शन आम्हा सर्वांना दररोज घडत असतं. आम्हासारख्या तरुणांना एक लढवय्ये नेतृत्व म्हटलं की तुम्ही समोर ठाकता.
ज्यांचे आत्ताच आपण विचार ऐकले ते माजी खासदार संजय काका पाटील, आमदार सुमनताई पाटील, आमदार शिवनाय रोहित पाटील, द्राक्ष बागायतदार संघाचे पदाधिकारी शिवाजीराव पवार, उपाध्यक्ष कैलास भोसले, सुनील पवार, चंद्रकांत लांडगे, संजय बरगडे, प्रफुल्ल पाटील आणि अन्य सगळे या ठिकाणी बसलेले सहकारी. आज एक नवीन उपक्रम हातामध्ये आपण घेतला. तासगावचं वैशिष्ट्य हे उत्तम प्रकारचे द्राक्ष पिकवण्याच्या पद्धती आहे आणि त्या द्राक्षावर प्रक्रिया करणं, नवीन मार्केट मिळवणं, ते देशातल्या देशाबाहेरचं मार्केट मिळवणं, या सगळ्या गोष्टीमध्ये अलीकडच्या काळामध्ये अधिक लक्ष द्यायला होतं. आणि हे काम महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये उत्तम होतं, त्याच्यामध्ये सांगली तासगावचा उल्लेख हा प्रकर्षाने करावा लागेल, नाशिकचा करावा लागेल, solapur चा करावा लागेल, उस्मानाबादचा करावा लागेल आणि आणखी काही तालुके जिल्हे आहेत की ज्या ठिकाणी दिवसेंदिवस या क्षेत्रामध्ये काही ना काहीतरी बदल होतो आहे, हे पाहायची संधी ही तुम्हाला मला सगळ्यांना मिळत असते. मी अनेक ठिकाणी बोलत असतो की महाराष्ट्रामध्ये काही भाग असे की त्या भागाचं वैशिष्ट्य प्रतिकूल परिस्थिती किती असली तर त्याच्यावर मात करायची, त्याच्यावर मात करून पुढे यशस्वी व्हायचं, त्यासाठी कष्ट करायचे. आणि असे जे भाग आहेत आज त्या भागापैकी एका भागामध्ये आणि परिसरामध्ये आपण या ठिकाणी आलो.
सांगली जिल्हा आणि विशेषतः दुष्काळी भाग प्रतिकूल परिस्थितीवर मात करून यश मिळवण्याच्या बाबतीत पुढे गेलेला हा सगळा भाग. द्राक्षाचं पीक हे महाराष्ट्रात होतं, देशातही काही ठिकाणी होतं, पण उत्तम द्राक्ष तयार करणारे जसं नाशिक solapur आहे तसा कटाक्षाने आपल्याला तासगावचा किंवा सांगलीचा उल्लेख करावा लागेल. तसंच अजय असतील, ताजगडेसारखी नवीन व्हरायटी असेल, वेदानाच्या क्षेत्रामध्ये काम असेल किंवा या क्षेत्रामध्ये कोल्ड स्टोरेजची आवश्यकता आहे. कदाचित महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त कोल्ड स्टोरेज आज या ठिकाणी या परिसरात झाली आणि त्याचं महत्त्वाचं कारण द्राक्षासाठी कष्ट करणारा शेतकरी आधुनिकतेचा विचार करून पावलं टाकतो आणि त्याची प्रचिती आज आपल्या सगळ्यांना या ठिकाणी येते. आणि तसंच काम ही नवीन वास्तू बांधून आज या ठिकाणी झालेली आहे. सांगली जिल्ह्यामध्ये तीन चार गोष्टी शेतीच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत आणि त्याची नोंद घ्यावी लागेल. आज इथली बाजारपेठ कशासाठी महत्त्वाची ओळखली जाते? सांगलीची बाजारपेठ ही हळदीच्यासाठी ओळखली जाते, ती बेदाण्याच्यासाठी ओळखली जाते आणि जे काही कारखाने चांगल्या परिस्थितीत आहेत तिथल्या साखर निर्मितीच्या बाबतीत सुद्धा ओळखली जाते. आज बेदाणा आणि हळद याचं मोठं मार्केट आज सांगलीकरांनी तयार केलेलं आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्यांचा वाटा 100% आहे. हळदीचं चित्र, शेतीमधनं तयार झालेला माल आणि द्राक्षाचं अतिशय कष्टाने पूर्ण झालेलं आणि ही सगळी स्थिती प्रतिकूल परिस्थिती होती. मगाशी मी सांगत असताना सांगितलं की इथला माणूस हा कधी आळशी नाही, किती संकट आलं तर त्याच्या मात करून पुढे जाणार. मी कालच एका ठिकाणी बोलत असताना सांगितलं की हा माणदेश, त्या माणदेशाचं वेगळं वैशिष्ट्य काय? हा माणदेश प्रतिकूल परिस्थितीवर नाविन्याचा आधार करून पुढे जाणारा अशा प्रकारचा प्रदेश आहे आणि तासगाव आटपाडी ही सगळं त्याच्यामध्ये आहे. आज तुम्ही बघा की महाराष्ट्रामध्ये अनेक क्षेत्र अशी आहेत की जिथे या क्षेत्राचं, या भागाचं योगदान आहे. मराठी साहित्याचा उल्लेख केला, मराठी साहित्याच्यामध्ये अनेक उत्तम लेखक झाले, कवी झाले.
पण या माणदेशामध्ये जे झाले त्याची नोंद मराठी भाषेने कायमची घेतली. माडगुळासारखं गाव आणि त्या गावात वाढलेले गदी माडगुळकर किंवा त्यांचे बंधू व्यंकटेश माडगुळकर, त्या दोघांचं किंवा त्यांच्या सहकाऱ्यांचं साहित्याच्या क्षेत्रातलं योगदान हे कधी विसरू शकत नाही. एक काळ असा होता की महाराष्ट्रामध्ये ऑल इंडिया रेडिओवर गीत रामायण नावाचा कार्यक्रम असायचा आणि ते गीत रामायण गदी माडगुळकरांनी लिहिले आणि तो कार्यक्रम ज्या काळात असायचा तर त्या काळामध्ये रेडिओचा तो ठराविक वेळेचा कार्यक्रम लक्षामध्ये घेऊन कुणीही घराच्या बाहेर पडायचे नाही, रस्त्यावरची वाहतूक थांबली, हे चित्र होतं. आणि हे साहित्याच्या क्षेत्राचं योग.